पुढं पुढं सर.
तुला काम म्हणलं जमतच नाही तुला.
सारखं मलाच असतंय का काम?
बस बस बस. अरे दमान मार ना. ए पोरा, कुठे गेला पोरगा? हाक मार त्याला, हाक मार.
भैया, भैया कुठे गेलास रे?
काय
अरे ये की बाबा इकडं.
काय रे तुमचं?
हे किती वेळ झालं मला बोलायला.
दुसरा
गाडीत होत बसलो होतो मध्ये.
हे काम त्या बापाने करायचं, कुणी करायचं? कामाच्या नावाने बोंब बोंब करायला लागलास, इथं फिरायला लागलास.
काम केलं तरी नाहीच म्हणते म्हातार.
हे नको कापू, ठेव घालते, ठेव खाली.
धरा. नाही नाही धरा.
बस. खायला बस. काम काम म्हणलं की नका, खायला म्हणलं की पुढं. त्या बापान तुला का हे आता घेऊन जा गावामध्ये विकायला. भरते सामान ते.
मी नाही जात. उठलं की मला सांगतात ते ठोकायचं, मला म्हणतात इकडनं घेऊन जाय म्हणतात.
तुला जमत नाही का? जमत नाही तुला?
ते दीदीला नाही का सांगाय ठोकायला?
तू येऊ नको, बघतो तिथे सांगतो कामात त्यासाठी.
हो खिचडी बाबा, 500 उठायचे.
शेवटू ना.
किती घेतात?
बघू इकडे. अहो 200 रुपये द्या.
लय व्हायले ना तिथे.
अहो दादा, आता काय सांगायचं राव तुम्हाला.
काय सांगायचं नाही, 50 रुपये देऊ.
50 बरोबर, 50 रुपये कमी द्या तुम्ही. बघा ना बियन ही राव, मी तुम्हाला खोटं बोलत नाही. अहो आमच्या पोटाकडे बघा ना तुम्ही.
आओ.
हा.
अगं तर धंद्यावर बसावं थोडंफार, ते नीट लाव जरा सामाईन.
बसते की मग.
ते दादा गेला रागावून.
आता तुमचं बोलणं तितकं मवाळकीच आहे, रुसून जाईल ना तर काय करील? हा, मग चालू कामाच्या लेकराला तुम्ही हसा हसाच बोलता तर काय करते लेकर?
अगं मग काम कोणी करायचं हे? तू कुठं
जरा बी मायाला घेत नाव तुम्ही, लेकरांना समजून घेत नाव.
का जात बसतो?
कुठं गेलते माझे घरातले काम कोणी करायचे?
ते जावा गावा दिकावा फेरी मारावा, काहीतरी पोटाला भाग करते ते नको नाही कुणी. अरे ते किती वेळ झाले चालू केलंय ते, त्याचं पान टाक त्याला येतो थोडंफार माग पुढे ते लोकांकर ते सगळं मी सांगाय तुला. काय राधे
पोरग करायला होतं ना.
काय
जाय तिकडे ते घेऊन ये.
सारखं माझ्यावरच पडते.
थांबाय, उठ लवकर.
हा उठते.
राधे अरे बघ ना इकडं तुझ्या वाईट पटकन
काय बघते, सारखं मलाच बोलते का? कधीतरी जरा हे करी जा ना.
कधीतरी. आता काय कर, ऐकते का तू?
हा,
हे घेऊन जाय गावात फेरी मार.
आणि टोपलं कुठे?
टोपलं काय दोन तीन, फक्त दोन तर घेऊन जाय तू.
बर जाते. ते दांडा देतात का ते?
दांड मार लागेल.
मग मी असं हातात घेऊन जाऊ आहे?
तू गावात जायचं घेऊन.
मी जाऊ का सारखं?
अरे मग कोण काम करीन?
सगळं आतापर्यंत तिथं बसले मी, सगळं केले. आणि हे पण घेऊन जाऊ का? आईला नाही तर दाद्याला लावा.
ते तू यायला हाक मार मग.
आहे जा गावात जा.
हा, दादा कुठे गेला? दादाला बघ की.
मला नाही माहिती कुठे गेले तर, मी नाही जात.
तू काय कर ऐक, इथं फिरव, जाय फिरू तू आईला पाठव जा रे कुंकडण्या.
हा हा, मी ते फिरतच बसते. मला नाही जायचं, मी नाही जात. आईला न्या तिकडं.
मी कुठे कुठे घेऊन जाऊ, कुठे कुठे फिरू एकलाच मी. मग माय वाचली.
मग मी तरी एकटी काय काय करू? त्या पोराला वक्ता सकता बोलून लावलं की चालू कामाचं पोरग. काय ते मायला आणि माया मायला.
हा ते केलं जाऊ दे मग.
हा, नुसतं तिथंच एका जागेवर बसायचं आणि सगळं आम्हाला तना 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 करायचं.
तू जास्त बोल नको, उचल हे दोन, हे दोनच घेऊन जा आणि एक गावात तसं किती किंमत सांगशील?
जास्त बोल नको. हा, ऐकते की. आणि त्या पोराला लावलं कुठं काय की बोल.
अगं जाऊ दे पोरगन फिरका जाय तू पटकन. पोरगा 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 पोरगा. अय हौसा, अरे इकडे इकडे, त्याची किंमत किती सांगशील?
हा,
150 रुपये सांग.
अगं राधे फिरव की.
आता लयच आहेत बाबा, आबा तर लयच येत. असं असतंय का कुठं? सारखं मला सारखं सांगत आता.
अरे फिरव ना बाबा.
फिरू फिरू हाताने हात गेलेत माझे.
मग आता काय करू, दाद्या नाही तू आई बी नाही.
खरं माझ्या लक्षात आलं, आई तसंच देऊन टाकीन त्या लोकांना, इतकं मेहनत केलेली सगळं वाया जाईन. तिला कळत नाही भावाचं, कसं पण देतीन. जा येते वापस जा बरं, आणि हे पण घेऊन जा आणि तिला विकून या.
अरे
ह्याला पण विकून या आणि मला 10 रुपये द्या.
अरे आता 10 रुपये नाहीत माझ्याकडे.
द्या उगा गपचूप, मला काही सांगू नका. इतकं काम करते सगळ्यापेक्षा मला सांगत तसलं.
बरं ठीक आहे ठीक आहे,
कधी 10 रुपये मागितले तर द्यायचे नाही.
बरं ते फिरव फिरव, फिरते मी ना, फिरव.
हा फिरते मी, फिरते.
आयला ह्याला तर धारच राहील नाही. आयला ते घिसडी आहे का नाही किंवा तिथं जाऊ.
और बाई गावात जायचंय हे तिथे.
हो हो आवरी लवकर जाणार ती आई.
ओ घिसे मामा, हे येळा शेवटायचा आहे.
बोला दादा, आता ह्याचे का ना तुम्ही जर कापायचं करायचं आहे ना, 80 रुपये लागतील, 80 रुपये.
हा झर करायचा आहे पाहिजे त्याला. 80 काय 100 घ्या की, का देऊ पैसे लगेच?
चालेल, द्या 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 द्या,
किती द्यायचे?
100 द्या ना मग आता म्हणलात तर.
100 आजच द्यायचे का?
हो बरं नंतर द्या.
हे 500 500.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. राधा थोडं पाणी आणा आपल्याकडे.
हा
राधा थोडं पाणी आणा.
बर बर आणते.
हा ना, तो आण बाई, आण
हा येते घेऊन. बर बर.
आण पाणी बाई, आणि ते ही बी आण.
हा ते घेऊन जा,
आण.
हे जा घेऊन जा, मी टाकते.
तू काय करत हा इथं गिऱ्हाईक बघ आता. हो बस जाय जा, बस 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 बस, जा घेऊन ये.
हो हो बर. हा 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 जा.
जातो आता. हे घेऊन जा ना, हे आलं गिऱ्हाईक तर सांग.
बरं सांगते.
अय, तुमच्याकडे इळा भेटताय का नवीन?
हो भेटतोय ना.
खरं तेवढ्याला इळा आपल्याला पाहिजे, असा इळा पाहिजे की एक नंबरदार पाहिजे त्याला.
हो हो भेटतोय ना.
तुमच्याकडे ती कत्ती कशी असती तसा इळा पाहिजे आपल्याला, एकदम धारदार.
हा
हे पहिला काय त्याच्यात काहीच राहिलं नाही.
हो भेटतोय, पण आबाला माहिती. बरं आता तुम्ही जावा, आबा नाही येतील मग त्यांना माहिती, तुम्हाला जसा इळा पाहिजे तसं ते देते ना तुम्हाला.
मी काय म्हणालो ऐक ना, होईल ना आपलं काम?
हो होईल होईल, तुमच्या मनासारखंच होईल सगळं, तुमच्या मनासारखंच काम होईल तुमचं सगळं.
कुदा खोरे शेवटून घे बाई, खुरपे शेवटून घे बाई, घे मावशी कुदा खोर खुरप घे माय शेवटून.
तुझा शेवटून घ्यावं लागेल.
घ्या की मग. हा
अरे पैसे नाहीत ना.
पैसे आवाज माझ्याजवळ आहेत ना.
घे बाई काहीतरी शेवटून फेवटून.
हा घ्या ना आपल्याला घ्या.
काय आम्हाला एक कुदळ शेवटायची
शेवटायची का? शेवटीतात आम्ही शेवटीतात.
हा
पैशाचं काय होत असतं माग पुढे, काय भाकर तुकडा असला तर द्यायचं कालवण हे. हा
हा भाकर नाही मग आम्ही चालत रानातून गरिबीचे.
ना आमच्याकडे नाही भाकर.
हा
मग पैसे देऊ काय? पैशाने सांगायचे तर.
हा बरं बरं.
हो लगेच
कवा पाहिजे तुम्हाला शेवटून?
लगेच पैसे
आता पाहिजे.
आताच पाहिजे का?
हो
राहणार
अहो ह्याच्यात शेवटी पैसे घालवण्यापेक्षा ही घ्या की नवी, बघा बरं.
नाही. नाही आता काय ही
दमका,
अहो मामा बघा तर खरं की धार कशी आहे याची ते.
अहो दमका मग बघा ते मी.
अहो त्याची धार मोह नग बी निघत नाही.
कशाचं नक निघत ना आता, आणखी ह्याच्यापेक्षा कशी धार असते हे तुमची आहे त्याच्यापेक्षा तर जरा बरीच
अहो चांगली शेवटेली या, जरा धारच नाही बराबर.
नको बाई, कसं असतं
आहे की बरं.
बर काय सांगितलं याच?
हिला शेवटी तो.
तर
दमका दमका घेऊ घेऊ.
घ्या काय द्यायचे द्या, 400-500 रुपये द्या. सकाळच्या
आव आव
400-500 नाही आता
सकाळच्या पारी.
आव ताई उद्या सकाळी देईल.
असतेत का वाचले?
अहो सकाळच्या पारी भवानीच्या पारी द्या ओले तिले, असं नसतं
अहो
भवानी
करायचं.
भवानीच्या पारी पण तुम्ही ते भावशेरी सांगा ना.
हा काय आता लय सांगितलं तू.
500 300 असतेत का?
अय तुला घ्यायची तर घे शेवट.
वय इतके नसते तर
द्या द्या काय द्यायचे द्या, तर काय 400-500 रुपये द्या.
400-500 नाही बा. मी का नाही 200 रुपये देते.
अहो रुपया मिळत नाही माझ्याकडून. त्या झालं टोपलं देते यायला.
200 रुपये मी घरून आणून देते, माझ्याजवळ नाही तर पैसे.
अहो 200 रुपये असतात का बरं भवानीच्या पारी? असं असतंय का बरं कुठं?
नाही बाय, आम्ही शेतातच काम करतो आता, आमच्या घरी
100 रुपये 100 रुपये
अहो आमचं बी पोट तुमच्यावरच आहे ना बरं.
मजुरी.
जाऊ द्या, जुनीच आहे आपली. शेवटून आणू आणि काय आपलं 4-5 दिवस पाहिले खांदू.
अहो मामा द्या की काय 200-300 रुपये द्या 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 काय तरी द्या भवानीच्या पारी द्या.
नाही नाही बाय, नग माय मला तुमची तुम्हाला राहू दे, तुम्हाला नग माय.
भवानी धरे कॅन घेऊन
चालले घरला.
अहो
जाय
चला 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 माय चला.
मामा ऐका की मामा.
नका बाई.
कुठं खोरे घे ग बाई,
कितला दिलं बाई?
घ्या की दादा,
कितला दिलं?
घ्या 500 रुपये.
काय लय माग होते होय.
बरं काय म्हणतात तुम्ही? तुम्ही तर सांगा, घ्या बघा तरी की आधी.
घ्या, काय कमी जास्त करायला घ्या.
नका मला हे.
अहो 200ला घ्या.
नाही नाही.
घ्या घ्या 200ला घ्या.
100ला द्या, 100ला.
नाही 200ला घ्यावं असं नसतंय, घ्या 200ला घ्या.
नाही, 100ला द्या. नाही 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 नाही.
लय कमी व्हायलंय आमच्याकडे, तुम्ही बी बघत जा जरा.
नाही तेवढं काय त्याला.
घ्या घ्या 200ला घ्या.
नाही.
तर नाही म्हणल्यावर काय सांगा तुम्हाला, निवळच पाडून मागितल्यावर कसं द्या बाई. मामा घ्या की कुदळ
हा, कुदळ नाही का? आहे ना, हाय हाय, कुदळ हाय.
घ्या घ्या घ्या. 150ला असते का बरं? बघा ना जरा कसली 10 रुपये राहते.
काय व्हायला त्याला, द्या ना. इळी आहे का इळी?
हा ये तिकडं आहे आता, या तिकडं मग.
बरं, इळी आणा नाही कुऱ्हाड पाहिजे.
हा, कुऱ्हाड हे येळी सगळं तिकडं आहे.
बर, कुदळ नाही पाहिजे आपल्याला, कुऱ्हाड इळी.
बरं बरं या मग तिकडं भात्यावर या, भात्यावर सगळं काय आहे.
हो, बर, येतो. हो, बरं बरं.
काय ग माय, आज तर धंदा सध्या झाला नाही, हे सध्या ऐकलं नाही. नुसता जीव ताण्याजून कोळप्याजून भुकेनं गेलाय हो. आता नवरा तर काय एक बोलन आणि काय एक नाही काय माहिती. त्या लेकरायचं बी घरी काय काय केलं काय माहिती. हे नाही तर नाही ऐकलं. सरपण लय मस्त आहे बाया, लिंबाचं आहे, पण कोणी बघतंय का कसं काय माहिती. सरपण जमतंय न्यायला, पण कोणी आहे का नाही काय माहिती. गाव कसलं आहे कसलं नाही आपल्याला माहिती बी नाही. घेऊ काय गडी, कोणी बघा नाही तर घेते. कोणा नाही पाच झाले एवढेच आता सध्याचे, तर पुन्हा बघते.